असं वाटतं का की काजू फक्त मिठाई किंवा बिर्याणीची शोभा वाढवण्यासाठीच आहेत? जर असं वाटत असेल तर एक मोठी संधी उगतत आहे. कारण हे अर्धचंद्र आकाराचे सुपरफूड म्हणजे आपल्या हृदयाचं, मेंदूचं आणि हाडांचं जणू एक सुरक्षा कवच आहे. आज आपण काजूचं ते रहस्य उलगडणार आहोत जे ऐकल्यावर या चविष्ट पदार्थाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जाईल. अच्छा, चला तर मग थेट मुद्द्यावरच येऊया. सगळ्यात मोठा प्रश्न जो सगळ्यांच्या मनात असतो, काजू खाल्ल्याने खरंच कोलेस्ट्रॉल वाढतं की कमी होतं? हा एक असा गैरसमज आहे ज्यामुळे बरेच जण काजू खाण्याचं टाळतात. चला तर मग या चविष्ट सुपरफूडच्या जगात एक छोटीशी सफर करूया आणि यामागचं सत्य काय आहे ते जाणून घेऊया. काजू आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे पाहून कोणीही नक्कीच थक्क होईल. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे हृदयाच्या आरोग्यासाठी. बघूया काजू आपल्या हृदयाला तरुण आणि निरोगी ठेवण्यासाठी नक्की कशी मदत करतात. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला कोलेस्ट्रॉलचे दोन प्रकार समजून घ्यावे लागतील. एक आहे एल डी एल, ज्याला आपण खराब कोलेस्ट्रॉल म्हणतो, आणि दुसरा आहे एच डी एल, जे चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणून ओळखलं जातं. आपल्या शरीरात त्या दोघांमध्ये योग्य संतुलन असणं खूप गरजेचं आहे. आता खरी गंमत इथेच आहे. काजूमध्ये मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स नावाचा एक घटक असतो. हे म्हणजे चांगले फॅट्स. हे आपल्या हृदयासाठी एखाद्या हिरोसारखं काम करतात. ते शरीरातल्या खराब कोलेस्ट्रॉलला कमी करतात आणि चांगल्या कोलेस्ट्रॉलला वाढवतात. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? काजूच्या सेवनाने फक्त कोलेस्ट्रॉलच नियंत्रणात येत नाही, तर रक्तदाबही नियंत्रणात राहतो आणि ह्या सगळ्याचा अंतिम परिणाम म्हणजे हृदयविकाराचा धोका कमी होतो. आहे की नाही सोपं? हृदयाचं तर झालं, आता वळूया पुढच्या भागाकडे. काजू फक्त हृदयासाठीच नाही तर आपल्या मेंदूसाठी सुद्धा एका टॉनिकप्रमाणे काम करतात. कधीकधी असं होतं ना की छोट्या छोट्या गोष्टी विसरल्या जातात किंवा कुठल्याही कामात लक्ष लावणं खूप अवघड होऊन बसतं. जर असं होत असेल तर काजू खूप मदत करू शकतात. यामागे कारण आहे काजूमधले दोन महत्त्वाचे घटक, मॅग्नेशियम आणि झिंक. मॅग्नेशियममुळे काय होतं तर मेंदूमधला रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे मेंदूला जास्त ऑक्सिजन मिळतो. आणि झिंक ते तर थेट आपल्या स्मरणशक्तीवरच काम करतं. म्हणजे रोजच्या आहारात जर का काजूचा समावेश केला तर मेंदू अधिक तल्लख आणि एकाग्र होऊ शकतो. खास करून विद्यार्थी आणि जे बौद्धिक काम करतात त्यांच्यासाठी तर हे एक वरदानच आहे. आता आपण तिसऱ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत, आपली हाडं. चला पाहूया काजू आपल्या हाडांना कसं मजबूत बनवतात. हाडांच्या मजबूतीसाठी आपण नेहमी कॅल्शियमचा विचार करतो, जो दुधातून मिळतो, बरोबर? पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे काजूसुद्धा आपल्या हाडांसाठी कॅल्शियमचा आधार म्हणून काम करू शकतात. याचं कारण आहे काजूमध्ये असलेली ही पॉवरफुल टिकडी, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस. हे तीनही घटक एकत्र मिळून आपल्या हाडांना आणि दातांना मजबूत करण्यासाठी खूप आवश्यक आहेत.
आणि जेव्हा हे तिन्ही घटक एकत्र येतात, तेव्हा हाडांची घनता वाढते आणि ऑस्टिओपोरोसिससारख्या आजारांचा धोका कमी होतो. त्यामुळे रोज काजू खाणं हे हाडांच्या आरोग्यासाठी एक उत्तम गुंतवणूक ठरू शकते. आतापर्यंत आपण काजूचे सगळे फायदे पाहिले, पण थांबा, आता आपण या माहितीच्या सर्वात मोठ्या रहस्याकडे आलो आहोत. कारण हे सर्व फायदे मिळवण्यासाठी एक अट आहे आणि ती खूप महत्वाची आहे. पण इथे एक अडचण आहे. काजू खाताना जवळपास नव्याण्णव टक्के लोक एक सामान्य चूक करतात आणि त्या एका चुकीमुळे फायद्याऐवजी नुकसानच होतं. विशेषतः वजन वेगाने वाढू शकतं. ही चूक आपल्याकडून तर होत नाहीये ना? तर ते रहस्य काय आहे? ते रहस्य आहे ह्या आकड्यात. हो, फक्त चार. आणि ते रहस्य आहे प्रमाण. हे सर्व फायदे मिळवण्यासाठी मूठभर काजू खाण्याची अजिबात गरज नाही. रोज फक्त चार ते पाच काजू खाणे पुरेसे आहे.
यामागचं कारण खूप सोपं आहे. काजूमध्ये कॅलरीजचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे जर ते जास्त खाल्ले गेले तर शरीरातील कॅलरीज वाढतात आणि त्यामुळे वजन वाढू शकतं. म्हणून प्रमाणात खाणे हेच खरं रहस्य आहे.
तर ह्यातून आपण काय शिकलो? रोज फक्त चार काजू खाणं हा एक अगदी छोटासा बदल आहे, पण त्याचा आपल्या हृदय, मेंदू आणि हाडांच्या आरोग्यावर किती मोठा आणि सकारात्मक परिणाम होऊ शकतो याचा विचार नक्की करायला हवा.